पालघर जिल्हा हा कोकण विभागात महाराष्ट्र राज्यातील एक प्रसिद्ध जिल्हा आहे. कोकणच्या उत्तर भागात असलेला पालघर जिल्हा, पूर्वेकडे असणाऱ्या पर्वतरांगा व पश्चिमेकडे असणारा अरबी समुद्र, त्या जिल्ह्यात एकूण आठ तालुक्यांपैकी एक तालुका म्हणजे चिमाजी अप्पा यांच्या पराक्रमाने गाजलेला, नदी नाले डोंगर दऱ्यांनी नटलेला, शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असलेला, सणासुदीला बहरून येणारा एक भौगोलिक व ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा तालुका म्हणजे वसई तालुका. वसईची अनोळखी ओळख म्हणजे
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता। ॐ।
त्यात बसणारी सोळा शृंगारधारी, हातात त्रिशूळ, बाण, कमळ, गदा, विष्णुचक्र, कुऱ्हाड व एक हात आशीर्वादाचा घेऊन वसईकरांच्या हाकेला धावणारी व लाखो हृदयांच्या मनात बसणारी, सिंहासनावर एटी उभी राहिलेली व सुप्रसिद्ध मूर्तिकार कृणाल पाटील यांच्या कलेने घडलेली ती म्हणजे Vasai chi mauli. थाटामाटात ढोल ताशांच्या जल्लोषात आता वेळ आली तिच्या आगमनाची.
कालभैरवी आई असुर मर्दिनी, रौद्र रूपे अवतरली जगत स्वामिनी. जय देवी जय देवी सहस्र वदनी, नतमस्तक झाला देव शंभु शिवहरी.
माझी माऊली, माझी माऊली.
वसईच्या माऊलीचे रूप सुंदर.
पाषाण तांदळा करले डोंगूर आई तू बसली हाय. चैताची पालखी शेंदूर मस्तकी एक वीरा माझी आय. अष्टादश गर्जती धरणी भेगती तुम तुम ते हो आभाळ. रमावे तव भजनी भक्तांची जननी सैतानाचा माने काळ. माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली.
माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
हिरव्या साडीला पिवळी जर, हिरव्या साडीला पिवळी जर, वसईच्या माऊलीचे रूप सुंदर. लाखो भक्त तिचं रूप पाहण्यासाठी वर्षभर तिची वाट पाहत असतात. लोकांनी श्रद्धेने ठेवलेले नवस ती तिच्या परीने पूर्ण करते. दार उघड आई माणुसकी जपण्या ये, दार उघड आई माणुसकी जपण्या ये, ती साथ घालते तुला त्या महिषासुराला कापण्या ये. ती लाख खसेल धैर्य तिचे, ती लाख खसेल धैर्य तिचे, तू लाख वेळा तिला समजावण्या ये. आता देतो निरोप तुला माते, आता देतो निरोप तुला माते, पण आई या नराधमांना मारण्या परत एकदा जन्म घे, परत एकदा जन्म घे, परत एकदा जन्म घे.